iNews.
रोटरी क्लब ऑफ सटाणा देव मामलेदार यांच्या वतीने शहरातील समाजसेवकांचा सत्कार भुसावळ येथील रोटरीचे प्रांतपाल राजीव शर्मा यांच्या हस्ते करण्यात आला. सत्कार समारंभ राधाई मंगल कार्यालयात संपन्न झाला. समाजाच्या तळागाळातील लोकांसाठी समर्पित भावनेतून केलेले कार्य कधीही श्रेष्ठच असते. असे कार्य समाजासाठी प्रेरणादायी असते. यामधून अप्रत्यक्षरित्या समाजही घडत असतो. असे आदर्श व्यक्तिमत्व समाजापुढे येणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन रोटरीचे प्रांतपाल राजीव शर्मा यांनी केले. सटाणा येथील रोटरी क्लब ऑफ सटाणा देव मामलेदार यांच्यातर्फे विविध क्षेत्रात समाजकार्य करणाऱ्या समाजसेवकांना देव मामलेदार गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यात आय न्यूजचे संपादक देवेंद्र वाघ, रोशन खैरनार पत्रकारिता, ॲडव्होकेट सरोज चंद्रात्रे, कृती फाउंडेशन, डॉक्टर विद्या सोनवणे नगरसेविका, राजेंद्र भांगडिया देवस्थान, कमलाकर येवला, भिकाशेठ जाधव, भास्कर अमृतकार, रवींद्र ततार, मोहन छाजेड, रमेश सोनवणे, देवीदास भावसार देवस्थान आदी मान्यवरांचा गौरव करण्यात आला.
पहिले समाजसेवक आहेत सटाण्यातील, जे नाव अतिशय सन्मानाने घेतले जाते ते नाव म्हणजे आदरणीय देवेंद्र वाघ सर. देवेंद्र वाघ यांना मी विनंती करते की आपण व्यासपीठावर यावं आणि आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे यांनी देवेंद्र वाघ यांचा सत्कार करावा अशी मी आपल्याला विनंती करते. श्री यशवंतराव महाराज यांच्यावर श्रद्धा ठेवून गेल्या 11 वर्षापासून यशवंत गौरव पुरस्कार प्रशासकीय अधिकाऱ्यांना देऊन गौरवित आहेत ते. सटाणेकरांच्या दृष्टीने हा कार्यक्रम खरोखरच स्मरणात राहणारा असतो. दोन्ही डोळे अचानक गेले, मोठं संकट उभं राहिलं, पण तरीही खचणाऱ्यातले देवेंद्रजी नव्हते आणि म्हणूनच त्यांनी भव्य दिव्य असं स्वतःचं काम जगाला अधोरेखित करायला लावलं. खरं तर मला म्हणावंसं वाटतं, तमाच्या तळाशीही असतेच एखादी प्रकाशदायी पणती. भास्कर केतू अमृतकार यांना मी विनंती करते की आपल्या परिवाराचं आपण सत्कार घेण्यासाठी व्यासपीठावर यावं आणि व्यासपीठावरील मान्यवरांना मी विनंती करते की त्यांनी मान्यवरांचा सत्कार करावा आणि कौतुक करावं. अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. या न्यायाने सतत अन्नदान करणारे असे आदरणीय भास्कर.
व्यासपीठावरील मान्यवरांना मी विनंती करते की आदरणीय कमलाकर शंकर येवला यांचा यथोचित सत्कार करावा. भुसार मालाच्या व्यापारातील एक बहुमुखी नाव असलेले श्री आबासाहेब असून अत्यंत विश्वासू अशी ही व्यक्ती आहे. विश्वासू दलाल, दलाल विश्वासू असावा हे त्यांनी सिद्ध केले आहे, म्हणूनही त्यांचं नाव विशेष प्रसिद्ध आहे. अंमळनेरच्या संत सखाराम महाराजांवर त्यांची मोठी श्रद्धा आहे. रोशन खैरनार यांना मी विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर यावं. ज्योती, जेथे ज्योती आहे तेथे रोशनच रोशन आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. जबाबदारीची जाणीव माणसाला अधिकाधिक सक्षम बनत जाते. ज्यांच्या खांद्यावर फारच लहानपणी जबाबदारीची धुरा सांभाळण्याची वेळ येते ती माणसं लवकर यश प्राप्त करतात. आणि असाच एक यशस्वी उमद बोलकं आणि अतिशय कार्यक्षम व्यक्तिमत्व म्हणजे सटाण्याचे पत्रकार रोशन खैरनार. दैनिक सकाळ म्हटला की सटाणेकरांच्या डोळ्यासमोर श्री रोशनजी यांचं नाव येतं. आदरणीय रवींद्र रामदास ततार यांना मी विनंती करते की त्यांनी आपला सत्कार स्वीकारावा. आदरणीय रवींद्र रामदास ततार यांच्या फॅमिलीला मी विनंती करते, कुटुंबियांना विनंती करते की आपण सत्कार स्वीकारण्यासाठी व्यासपीठावर यावं आणि व्यासपीठावरील मान्यवरांना मी विनंती करते की त्यांनी आदरणीय रवींद्र रामदास ततार यांचा यथोचित सत्कार करावा. दत्त वस्त्र भांडार म्हटले की रवींद्र ततार डोळ्यासमोर येतात. अत्यंत विनम्र, मनमिळावू असं हे व्यक्तिमत्व असून धंद्यामध्ये प्रचंड प्रगती त्यांनी करू शकले. ते वडिलांपासून कापड व्यवसाय ते करत आहेत. व्यासपीठावरील मान्यवरांना मी विनंती करते की आपण आदरणीय रमेश वामनराव सोनवणे यांचा सत्कार स्वीकारावा. आपलं आयुष्य इतकं छान असतं ना, सुंदर पण असतं आणि आनंदी असतं. निराश झालेल्या व्यक्तीला सुद्धा तुमच्याकडे पाहून परत उमेद मिळेल असं तुमचं व्यक्तिमत्व. रात्री बेरात्री उठून गरजूंना औषधे काढून देणारे त्या काळातील ते एकमेव असे व्यक्ती होते. डॉक्टरांनी लिहून दिलेले औषध देणारे, फक्त आणि फक्त तेच औषध देणारे, केवळ जादा नफा मिळतो म्हणून ग्राहकांची फसवणूक न करणारे असे व्यक्तिमत्व. आणि म्हणूनच त्यांचा आजचा हा खास सत्कार. रोटरी क्लब सटाणाचे ते सदस्य होते. समाजासाठी वेळ आणि अर्थ देणारे असे गुणवंत व्यक्ती म्हणून आम्ही तुमच्याकडे पाहतो आणि म्हणूनच आजचा हा तुमचा सत्कार अतिशय सत्कारणे सत्कार आहे असं वाटतं. मान्यवरांसाठी धन्यवाद.
धन्यवाद आणि त्यांचे खूप खूप अभिनंदन. आदरणीय राजेंद्र जमनादास भांगडिया यांचा यथोचित सत्कार करावा त्यांच्या कामाच्या साठी अशी मी आपल्याला विनंती करते. देव मामलेदार देवस्थानचे विश्वस्त असून गेल्या 19 वर्षांपासून ते मनोभावे येथे सेवा करीत आहेत. कोणालाही धार्मिक कार्यात ते सतत पुढे असतात. कोणत्याही धार्मिक कार्यात यात्रोत्सव काळातील देव मामलेदार यांच्या रथाच्या मिरवणुकीचे संपूर्ण नियोजन तुम्ही करतात आणि ही खूप कष्टाची गोष्ट असली तरी अतिशय आनंदाची गोष्ट आहे. देवीदास बापूल भावसार यांना मी व्यासपीठावर आपण यावं अशी विनंती करते. कारण अतिशय निस्सीम भक्ती असणारे, खूप नम्रपणे सेवा करणारे खरे सेवक आहेत ते. मी मान्यवरांना विनंती करते की आदरणीय देवीदास बापूराव भावसार यांचा आपण सत्कार करावा.
यावेळी प्रांतपाल श्री शर्मा बोलत होते. व्यासपीठावर उपप्रांतपाल अभिजित बागड, प्रकल्प संयोजक महेंद्र कोठावदे, अध्यक्ष लेखिका व ज्येष्ठ साहित्यिक सीमा सोनवणे, मानद सचिव उज्ज्वला जाधव आदी उपस्थित होते. अध्यक्ष सीमा सोनवणे यांनी प्रास्ताविकात क्लबने राबवलेल्या विविध सामाजिक उपक्रमांची माहिती दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्योती जाधव यांनी केले तर उज्ज्वला जाधव यांनी आभार मानले.
देव मामलेदार संत यशवंतराव महाराज ज्यांच्या हातून आज सन्मान मिळाला ते आदरणीय राजीवजी. खरं तर आज राजीवजींच्या हस्ते आमच्या 4 पत्रकारांचा सत्कार झाला. सकाळच्या प्रहारात माझे पत्रकार क्षेत्रातील गुरु विश्वास मामा चंद्रात्रे, माझे परममित्र शशिकांतजी कापडणीस, व्यक्तिगत माझा आणि माझे दुसरे मित्र रोशनजी खैरनार. हा आमच्या दृष्टीने आज पत्रकाराच्या दृष्टीने भाग्याचा दिवस आहे असं मी समजतो. आजच्या रोटरी क्लबचे अध्यक्ष आदरणीय सीमाताई मॅडम, आदरणीय अभिजित दादा आणि या सर्व कार्यक्रमासाठी ज्यांनी खूप आशीर्वाद दिले ते आदरणीय भालचंद्र आप्पा बागड आणि माझ्याबरोबरचे सगळे सत्कार मूर्ती. खरं तर आम्ही फार छोटे माणसं आहोत आणि समाजकार्य काय केलं असा प्रश्न मला ज्या वेळेला राजीवजींच्या हस्ते सत्कार स्वीकारायला गेलो त्यावेळेला मला माझ्या मनात तो प्रश्न आला आणि मन असं थोडं हेलावून गेलं, अजून बरंच काही आपल्याला करायचं आहे. आणि हे करत असतानाच आपण समाजाचं काय देणं लागतो, खरं तर आम्ही समाजाला काहीच दिलं नाही असं मी स्वतः मानतो. आणि ज्या वेळेला असं मानल्यानंतर आपल्या पुढे काहीतरी उभं राहतं, तो क्षण आजचा आहे हे मला कळलं. मी सत्कार स्वीकारत असताना आदरणीय ज्योतिताई जाधव मॅडमांनी जो माझा परिचय करून दिला, मी त्यांचा आभार मानतो. या रोटरी क्लबच्या सचिव आदरणीय जाधव मॅडम त्यांचाही मी आभार मानतो. खरं तर हा कार्यक्रम खूप स्तुत्य आणि मनाला बळकटी देणारा आहे. या कार्यक्रमातून खूप काही शिकायला मिळालं आणि शिकणार, आम्ही खूप शिकणार. मी रोटरी क्लब ऑफ देव मामलेदारचा खूप आभारी आहे. त्यांनी आज आम्हाला इथे सन्मानित केलं, मी त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
iNews.